नमस्कार मैत्रिणींनो, मी Dhanashri Kulkarni गोगटे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चैत्रांगणामधील केळीचा घड कसा बनवायचा हे शिकवणार आहे. आजचा जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण चैत्रांगणामधील हे केळीचे घड कसे बनवायचे आहेत हे बघणार आहोत. यासाठी आधी आपण काय साहित्य लागतं हे बघून घेऊयात. तर हे केळीचे घड बनवण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे पिवळ्या रंगाचे मोती लागणार आहेत, 5 नंबरचेच हिरव्या रंगाचे मोती, त्याचप्रमाणे थोडेसे 5च आपल्याला फक्त लाल रंगाचे मोती लागणार आहे, ते पण 5 नंबरचेच. 7 नंबरची सुई वापरणार आहोत आपण, 40 नंबरचा तंगूस धागा आणि कात्री लागणार आहे आपल्याला धागा कट करण्यासाठी. तर मी इथे सुईमध्ये धागा घालून घेतलेला आहे आणि धाग्याच्या शेवटी इथे गाठ मारून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्याला 4 हिरव्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत धाग्यामध्ये. 2, 3, 4. 4 हिरव्या रंगाचे मोती मी घालून घेतले आहेत आणि ह्याचा आपल्याला एक राऊंड तयार करून घ्यायचा आहे. म्हणजेच पहिला जो मोती आहे आपला, या पहिल्या मोत्यातनं आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे एक राऊंड आपला तयार झालेला आहे. आता नेहमीप्रमाणे ह्या राऊंडला आपण परत एकदा धागा फिरवून घेणार आहोत, म्हणजे हा जो राऊंड आहे हा घट्ट बसेल. प्रत्येक मोत्यातून एकदा एकदा आपण परत एकदा सुई बाहेर काढून घेतो. आता परत आपल्याला धाग्यामध्ये 3 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत. 2, 3. 3 हिरवे मोती घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये मी. ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं उलट दिशेने सुई आपल्याला बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे एकाखाली एक असे आपले 2 राऊंड तयार झालेले आहे. आता जो हा खालचा राऊंड आहे ह्या राऊंडला आपल्याला ह्या मोत्यावर इकडे टोटल 6 राऊंड, म्हणजे इथे हा राऊंड धरून टोटल आपल्याला 5 राऊंड आपल्याला इथे बनवायचे आहेत. मी परत एकदा सुई प्रत्येक मोत्यातून बाजूला बाहेर काढून घेते. आता हे 2 राऊंड आपले इथे पूर्ण झालेले आहेत. आता हा जो खालचा राऊंड आहे या राऊंडवर आपल्याला पुढे 5 राऊंड वाढवायचे आहेत. तुम्हाला मी एक राऊंड वाढवून दाखवते. आपल्याला धाग्यामध्ये 3 हिरवे मोती घालून घ्यायचे आहेत.
3 हिरवे मोती मी घालून घेतलेले आहेत आणि हा जो मोती आहे ज्या मोत्यातनं आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातनं आपल्याला खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे अशा प्रकारे. आता परत 1 आणि 2 या 2 मोत्यातून सुई पुढच्या दिशेने बाहेर काढून घ्यायची आहे. परत एकदा गोल फिरवून घेतली तरी चालेल, कारण आपण खाली जे घड दाखवणार आहोत केळाचे ते यावर वजन होऊन याचा आकार बिघडू शकतो. त्यामुळे मी परत एकदा सुई गोल बाहेर काढून घेते आहे प्रत्येक मोत्यातनं. आता ह्या 1 आणि 2 ह्या 2 मोत्यातून पुढच्या दिशेने मी सुई बाहेर काढून घेते परत अशा प्रकारे. आता हे 2 राऊंड इथले आपले पूर्ण झालेले आहे. इथे परत तिसरा राऊंड आपल्याला करायचा आहे. तिसरा राऊंड करण्यासाठी परत धाग्यामध्ये मी 3 मोती घेणार आहे हिरव्या रंगाचे आणि ज्या मोत्यातून आपला धागा बाहेर निघालेला आहे त्याच मोत्यातून परत एकदा मी सुई बाहेर काढून घेते अशा प्रकारे. इथे वरती एक राऊंड घेतला आपण आणि इथे 1 2 3 4 5 6 असे इथे 3 राऊंड मी केलेले आहेत. याच्यावर तुम्हाला अजून 3 राऊंड करायचे आहेत. तर इथे परत एकदा गोल तुम्ही धागा परत फिरवून घ्या आणि याच्यावर परत तुम्ही 3 राऊंड कंप्लीट करा. 3 राऊंड कंप्लीट केल्यानंतर पुढे काय करायचं आहे ते मी दाखवीन. तर आता मी इथे 1 2 3 4 5 आणि 6 6 राऊंड इथे पूर्ण करून घेतलेले आहे. आणि जसं आपण इथे एक हिरवा राऊंड वरती घेतलेला आहे याच्या, तसाच सेम हिरवा राऊंड इथे आपल्याला ह्याच्यावरती घ्यायचा आहे. त्यामुळे धाग्यामध्ये आता आपण 3 हिरवे मोती घालून घेऊयात. 1 2 3 3 हिरवे मोती मी घालून घेतले धाग्यामध्ये आणि हा जो मोती आहे त्याच मोत्यातून आपल्याला परत धागा सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे हे असं आता आपल्या इथे तयार झालेलं आहे पूर्ण. याच्या खाली आता आपल्याला केळी करायचे आहेत. आता आपण काय करणार आहे, या मोत्यातून खालच्या दिशेने सुई बाहेर काढून घेऊयात अशा प्रकारे. आता मी सुई फिरवून आणि हा जो पहिला आपला राऊंड आहे या मोत्यातनं मी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपण बघूयात की कसं करायचं. सगळ्यात आधी आपल्याला धाग्यामध्ये 8 पिवळ्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. 2 3 4 5, 6, 7 आणि 8. 8 पिवळ्या रंगाचे मोती घालून घ्यायचे आणि त्यानंतर एकच लाल रंगाचा मोती फक्त आपल्याला घालायचा आहे. अशा प्रकारे 8 पिवळे मोती घालून घेतलेले आहेत आणि त्यावर एक लाल कलरचा मोती घालून घेतलेला आहे. आता पुढची स्टेप करताना व्यवस्थित बघा. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा जो लाल मोती आहे तो सोडून एका पिवळ्या मोत्यातून आपल्याला फक्त सुई बाहेर काढून घ्यायची आहे. लाल मोती सोडून दिलेला आहे आणि एकच पिवळ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढलेली आहे. आता आपल्याला धाग्यामध्ये 5 पिवळे मोती घालून घ्यायचे आहेत. 2, 3, 4, 5. 5 पिवळे मोती मी घालून घेतलेले आहेत धाग्यामध्ये. आता हा जो पहिला पिवळा मोती आहे ह्या पहिल्या एकाच पिवळ्या मोत्यातून आणि त्याच्या पुढच्या एका हिरव्या मोत्यातून आपल्याला एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण इथे पहिलं जे आपलं केळ आहे हे आपण इथे केळी आहे ही आपण इथे बनवलेली आहे. आता आपल्याला इथे दुसरी केळी बनवायची आहे. त्यासाठी आपण परत एकदा धाग्यामध्ये 8 पिवळे मोती घालून घेऊयात. 2, 3, 4, 5, 5, 6, 7, 8 पिवळे मोती मी आता इथे घालून घेतलेले आहे. एक लाल मोती घालून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता हे इकडे व्यवस्थित बघा. आता पहिला मी जो हा पहिली मी जी ही जी केळी बनवलेली आहे ती मी हा जो पहिला आपला हिरवा मोती आहे तिथून सुई बाहेर काढून इथे बनवलेली आहे. आणि आपण ही जी दुसरी केळी बनवतो आहे ती आपण दुसऱ्या मोत्यात नंतर सुई बाहेर काढून आपण इथे बनवतो आहोत. आता मी तुम्हाला दोनच केळी कशी बनवायची ते दाखवणार आहे आणि पुढची जी केळी आहे ही तुम्हाला बनवायची आहे. तर तिसरी जी केळी आहे ती तुम्हाला इथे ह्या तिसऱ्या मोत्यावर बनवायची आहे, चौथी इथे, पाचवी इथे, असे 5 केळी तुम्ही बनवू शकतात. आता इथे मी 8 पिवळे मोती आणि एक लाल मोती घालून घेतलेला आहे. पहिल्या स्टेपप्रमाणे पहिला लाल मोती जो आहे तो सोडून द्यायचा आणि दुसरा जो खालून दुसरा जो पिवळा मोती आहे त्या एकाच पिवळ्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे.
अशा प्रकारे, आणि थोडासा धागा ओढून घ्यायचा आहे. आता परत आपल्या धाग्यामध्ये 1, 2, 3, 4 आणि 5, 5 पिवळे मोती परत धाग्यात आपल्याला घालून घ्यायचे आहेत. परत स्टेप बघा, पहिला पिवळा मोती आहे त्या एकाच पिवळ्या मोत्यातून आणि त्याच्यानंतर पुढच्या हिरव्या मोत्यातून एकाच वेळेला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. अशा प्रकारे इथे आपले 2 केळी जी आहेत ती मी बनवलेली आहे. अशा प्रकारे इथे पहिली केळी, इथे पहिल्या मोत्यावर पहिली केळी, दुसऱ्या मोत्यावर दुसरी, तिसऱ्या मोत्यावर तिसरी, चौथ्या मोत्यावर चौथी आणि पाचव्या मोत्यावर पाचवी अशी तुम्हाला बनवत जायची आहे. मी 2 केळी कशी बनवायची ते अगदी व्यवस्थित इन डिटेल एक्सप्लेन केलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही पुढे अजून 3 केळी बनवून घ्या. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही अजून फक्त 2च बनवली तरीही चालेल. अशा प्रकारे इथे मी 5 परत केळी ॲड करून घेतलेल्या आहेत आणि इथे आपल्या केळीचं जे घड आहे हे पूर्ण झालेले आहे. अशा प्रकारे ही केळीचं घड आपण चैत्रांगणामध्ये सुद्धा ठेवू शकतो. चैत्रांगणामध्ये ह्याचा वापर आपण करू शकतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.